मागील 4 दिवसांपासून चिखली विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेस कमिटीच्या वतीनं संविधान जागर यात्रा सुरू आहे आणि 9 दिवस 700 किलोमीटरचा प्रवास आणि 102 गावं असा एकूण प्रवास या यात्रेचा राहिलेला आहे. ज्यांच्या नेतृत्वामध्ये ही यात्रा सुरू आहे, आपण पाहतोय सध्या ही यात्रा आज यात्रेचा 5वा दिवस आहे आणि सध्या यात्रा पळसखेड सपकाळ गावी पोहोचलेली आहे. तर आपल्यासोबत यात्रेचे नेतृत्व करणारे राहुल भाऊ आहेत, त्यांच्याशी बोलूयात. तो कसा प्रतिसाद एकूण मिळतोय सगळीकडे?
हे अत्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे, कारण शेवटी देशाचं संविधान, देशाची लोकशाही प्रत्येकालाच वाटतं की ही महत्वाची आहे. प्रत्येकालाच हे समजतं की हे संविधान जे आमच्या या भारत देशाचा गाभा आहे, आत्मा आहे आणि त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत देशाची लोकशाही जी आहे ती जिवंत राहिली पाहिजे. आपला देश हा जगात लोकशाहीची जननी म्हणून ओळखला जातो आणि त्यामुळे इतर अनेक देश जे आपल्यासोबत स्वतंत्र झाले त्या देशांमध्ये हुकुमशाही आली, पण भारतात मात्र हुकुमशाही केव्हाही आली नाही, येऊ शकली नाही. कारण जरी वरवर दिसत असलं तरी लोक अत्यंत सुजाण आहेत, समजदार आहेत आणि म्हणूनच जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आपल्या देशात आहे. आज एका वेगळ्या परिस्थितीमधून देश जात आहे. देशातली माध्यमं हायजॅक केले गेलेली आहेत. देशातले संस्थान जे लोकशाहीचे मूलभूत संस्थान आहेत त्या संस्थानांवर कब्जा करण्यात आलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये त्यातून देशाला, देशाच्या लोकशाहीला सही सलामत काढण्याची जबाबदारी आज देशाच्या नागरिकांवर येऊन पोहोचलेली आहे. आणि म्हणून बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीच्या माध्यमातून आम्ही देशामध्ये या परिस्थितीमध्ये आपण बदल केला पाहिजे आणि आपली जी लोकशाही आहे ती कायम ठेवली पाहिजे ही भावना घेऊन चिखली मतदारसंघामध्ये आम्ही काम करत आहोत. आता चिखली मतदारसंघामध्ये आम्ही फक्त काम करतोय आणि देशामध्ये त्यातून काय बदल होईल हाही प्रश्न कदाचित उपस्थित होऊ शकतो. पण ती जी चिमणी आग लागली होती आणि ती पाणी तिच्या चोचीतून त्यावर टाकत होती, कावळ्याने विचारलं की एवढी मोठी आग, तू छोटीशी, तुझी चोच छोटीशी, त्यातलं पाणी एवढूस, आग विझेल का? तर चिमणीचं जे उत्तर होतं की आग विझेल की नाही मला माहित नाही, पण ज्या ज्या वेळेस या आगीचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळेस आग लावणाऱ्यांमध्ये नाही तर आग विझवणाऱ्यांमध्ये माझं नाव लिहिलं जाईल. आणि त्यामुळं चिखली मतदारसंघामध्ये आमची जी मंडळी आहेत सगळी, ही जी देशाच्या लोकशाहीला जी आग लागलेली आहे, प्रचंड आग लागलेली आहे, त्यामध्ये पाणी टाकून ती शांत करण्याचं काम, ती आग शांत करण्याचं काम आम्ही करतोय.
भाऊ, मुळात लोकशाही हा विषय जो आहे संपूर्ण भारतवासियांचा आहे, तर आपल्या क्षेत्रात कुठेतरी अशी चर्चा सुरू आहे की राजकीय अभिनिवेश ठेवून आपण ही संविधान यात्रा सुरू आहे, असा आरोप प्रत्यारोपाचा सध्या सत्र सुरू आहे तिथल्या राजकारणात.
हे असू द्या ना, ते त्यांचं काम करतायत, कारण जी आग देशभरातल्या लोकशाहीला लागलेली आहे तीही आमच्या इथं लागलेली आहे. परवा उदयनगरच्या तरुण सरपंचांनी ग्रामपंचायतच्या निधीमधून जे कामं झाली होती त्या निधीचं, म्हणजे जे ग्रामपंचायतला जो निधी थेट भेटतो सरकारकडून, त्या निधीचं भूमिपूजन ठेवलेलं असताना त्यांना बीडीओचं पत्र आलं की आमदाराच्याच हस्ते तुम्हाला ठेवलं पाहिजे, तेव्हा की पंचायत राजच्या माध्यमातून जी घटना आपली आहे त्यातून सरपंचाला प्रचंड अधिकार दिलेले आहेत, ती स्वायत्त संस्था आहे. असं असतानाही पंचायत समितीचा बीडीओ पत्र देण्याची हिंमत कशी करतो? आणि त्यांनी जेव्हा ते भूमिपूजन केलं त्यावेळेस सरपंच आमच्या सहित 10 जणांवर बोगस गुन्हे दाखल करण्यात आले. हे लोकशाहीचं वस्त्रहरण नाही का? एका सरपंचाला म्हणजे त्याचे अधिकार जे आहेत ते हिनावून म्हणजे ते ओढून घेण्याचं काम नाही का? तर अशा पद्धतीनं ही आग लागलेली आहे आणि आग लावणारे जे कोणी, आम्ही जो प्रयत्न करतोय, आम्ही तर काय जागृती करतोय, मग राजकीय अभिनिवेश जे नेमकं निवडणुका आहे तर निवडणुकीच्या वेळेलाच का फिरताय? तर ज्यावेळेस पाऊस पडतो त्याच वेळेस पेरणी करावी लागते ना.
मागच्या 4 दिवसांपासून एकंदरीत प्रतिसाद कसा आहे? गावखेड्यातली माणसं तुम्हाला भेटतायत, बोलतायत तुमच्याशी?
प्रचंड प्रतिसाद आहे. आणि इसोली या गावामध्ये भाजपाच्या एका कार्यकर्त्यांनी या संविधान जागर यात्रेची खिल्ली उडवली. दुसऱ्याच दिवशी त्या गावातले 100-150 युवक त्याच्याकडे गेले आणि त्याला समजल अशा भाषेमध्ये त्याला म्हणजे समज दिली. तो आला बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या समोर डोक्यावर म्हणजे त्याचं डोकं पायावर ठेवून लोकांच्या त्यांनी माफी मागितली. मला त्याचा एक गोष्ट जी आवडली की हे जे युवक एकत्रित झाले आणि देशाच्या संविधानाचा अपमान आम्ही सहन करणार नाही, शाहू फुलेच्या बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा जो अपमान आहे तो आम्ही सहन करणार नाही, ही भावना जागरूक झाली. केवळ आम्ही त्या गावामध्ये जाऊन संविधान जागर यात्रा काढून आलो होतो, त्याच्या दुसऱ्या दिवशीचा हा विषय. तर प्रचंड प्रतिसाद भेटतोय. आज दुपारच्या वेळेला कोणीच नसतं गावागावांमध्ये, अशा वेळेला लोक थांबून यात्रेचं स्वागत करतायत, कुठे जेसीबीनी फुलं टाकतायत, कुठे बंजारा समाजाचे लोक पारंपरिक वेशभूषेमध्ये त्याचं स्वागत करतायत. आज काही लहान मुलं, कोणी बाबासाहेब आंबेडकर बनला, कोणी गांधीजी बनला, कोणी महात्मा फुले बनले आणि या यात्रेचं स्वागत करतायत. अशा पद्धतीनं गावागावामध्ये उत्स्फूर्त स्वागत या यात्रेचं होतंय.
आणि मला अत्यंत आनंद आहे की एक जागरूकता या निमित्ताने निर्माण होतीये.
शेवटचा प्रश्न आहे की तुम्हाला मिळणारा प्रतिसाद लक्षात घेता तुम्ही असा वेगळा अर्थ काढलाय का की लोकांचा प्रतिसाद मिळतोय, राजकीय अर्थ काही निघालाय का तुमचा?
नाही, आम्ही कुठल्याही राजकीय स्वार्थासाठीही काढतच नाहीये. आम्ही हे सांगतच नाहीये काय की कोणाला मत द्या. आम्ही हेच सांगतोय की अशा पद्धतीनं मत द्या की देशाची लोकशाही सुरक्षित राहील. बस. त्यामुळं लोकांचा जो प्रतिसाद आहे तो संविधान यात्रेला आहे, तो काय राहुल बोंद्रे किंवा कोणाला व्यक्तिगत याला नाहीये. आणि मला तर असं वाटतंय की गावागावातल्या भाजपाच्या मंडळींनी देखील या संविधान यात्रेचं स्वागत केलं पाहिजे, कारण त्यांनाही तेच पाहिजे म्हणतात ना ते, की देशाचं संविधान जिवंत राहिलं पाहिजे, देशाची लोकशाही जिवंत राहिली पाहिजे, हे त्यांनाही अभिप्रेत आहे. मग त्यांनी पण यामध्ये सहभागी झालं पाहिजे.
तर हे होते काँग्रेस कमिटीचे जिल्हा अध्यक्ष राहुल बोंद्रे. लोकशाहीचं संवर्धन करण्यासाठी ही यात्रा सुरू आहे आणि ज्यांनाही या यात्रेमध्ये सहभागी होण्याची इच्छा असेल, यासह भाजपने सुद्धा या यात्रेमध्ये सहभागी व्हावं, स्वागत करावं, त्यांना जर वाटत असेल लोकशाही टिकली पाहिजे, त्यासाठी त्यांनी एकत्रित करावं, असं जे विधान आहे ते राहुल बोंद्रे यांनी केलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अक्षय थिगळेसह अभिषेक वरपे, Buldana Live, Buldhana.